नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दोन तीन दिवस झाले पाणीच पाणी आहे शेतकरी मित्रांनो सगळीकडे. काही शेतकरी मित्रांची Soyabin पिकावर तणनाशकाची पहिलीच फवारणी व्हायची आहे, कारण की याचं एकच कारण आहे की ओलावा कमी होता. आणि मी जे फवारणी केली आपल्या इकडे चार तारखेला संध्याकाळी साधारण पाणी आला आणि पाच तारखेला आपण सकाळीच फवारणी केली. तर आजचा चौथा दिवस आहे फवारणीचा. तर काय रिजल्ट आहे फवारणीचा ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपली माती आपले लोक फेसबुक पेजला फॉलो करा शेतकरी मित्रांनो. बघूया आपण शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे आहे इनोवेज Soyabin शेतकरी मित्रांनो. या आठ एकराचा प्लॉट आहे. इथे दोन व्हेरायटी पेरल्या, एक मालविका आणि एक विनोवेज, चार चार एकराच्या. तर तुम्ही रिजल्ट बघू बघा. हे काही दुधी आहे, दुधी पूर्ण खतम झालेली आहे. बघा समोर बघू आपण थोडं, बघा पूर्ण खतम झालेली आहे आणि थोडाफार Soyabin वर असर पडलेलाच आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल इकडे बदाळ आहे आणि पाणी साचलं थोडस वावरामध्ये. बघा पूर्ण तणकट खतम झालेला आहे शेतकरी मित्रांनो. आठ तासानंही कोणतंच तणकट नाही आहे. आता ही अवस्था आहे आपल्या शेतामध्ये शेतकरी मित्रांनो तणकटाची नाही. आणि आपण व्हिडिओ टाकलेलाच होता की तण nashk Soyabin पिकावर फवारण्यापूर्वी कशा पद्धतीने तण nashk फवारणी करावी, या याचा व्हिडिओ मी टाकलेला होता शेतकरी मित्रांनो. बघा तणकट पूर्ण खतम झाला आहे. आठ तास बघा काहीच तणकट नाही आहे. आणि एक सांगतो शेतकरी मित्रांनो, तण nashk फवारणीच्या वेळेस आपल्या जमिनीमध्ये ओलावा असणे फार गरजेचे आहे, तेव्हाच कुठे आपल्याला त्याचा रिजल्ट मिळतो. आणि आपला पाण्याचा जो पी एच असतो शेतकरी मित्रांनो, पोटेन्शियल हायड्रोजन, पाण्याची गुणवत्ता चांगली असली पाहिजे, पॉश पाणी असलं पाहिजे, तेव्हाच कुठं आपल्याला त्याची रिजल्ट मिळतो. तर रिजल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे.
आणि फवारणीच्या वेळेस नवजल असं मोठं धुंदऱ्याचं नवजल नसलं पाहिजे. धुंदऱ्याचं मोठ्या शद्राचं एक तणनाशकाचं स्पेशल नवजल येते, त्याच तणनाशकाने फवारणी करावी आणि साय सायलेंट करावी. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, स्लो फवारणी करावी. आणि मी एका पंपामध्ये म्हणजे हिशोब जर काढला तर एका तासाला दोन लिटर पाणी येते शेतकरी मित्रांनो. एका पंपाला आठ तास म्हणजे आठ दोन्ही सोळा अशी फवारणी केली शेतकरी मित्रांनो मी. एका तासाला दोन लिटर पाणी, तर तेव्हा आपल्याला रिजल्ट मिळाला. तर आता ओलावा भरपूर आहे, वयाने आल्यानंतर तुम्हीही लवकरात लवकर फवारणी करा शेतकरी मित्रांनो. कारण की कसं आहे, आता पीक आपलं वाढून राहिलं, मोठं होऊन राहिलं, तर जास्त पीक जर मोठं झालं तर फवारणी तणकटावर पडत नाही औषध, आणि आपल्या पिकावर जास्त पडते आणि पीक जास्त कोमेजलेलं दिसते, म्हणजे वाढलेलं पीक दिसते आपल्याला, पानं भाजलेले दिसतात. तर पाणी भरपूर येत, चांगला पाणी येत आहे, गावामध्ये पाणी चांगला दिसत आहे. इकडे बघा तणकट तणनाशक बघा आपलं कधी सक्सेसफुल झालं आहे. शेतकरी मित्र कमेंट करतात की बा आठ दिवसानं व्हिडिओ नक्की बनवा, आठ दिवसानं तर तणकट हिरो पडेल पाहू, कारण की हे माझी पहिलीच वेळ आहे तणनाशक फवारणीची. काय फरक पडतो तणकटामध्ये, जिवंत होते का नाही होत, नाही का? कारण की असं वाटते माणसाला वरतून पाणी चालू आहे की जिवंत होईल, पण मला नाही वाटत जिवंत होईल म्हणून. बरंचसं तणकट आपलं नाहीसे होणार, कारण की याचा एकच कारण आहे, सूर्यप्रकाश नाही आहे, नुसतं पाणी पाणी आहे. कोणतेच पोषक तत्व जमिनीमधून घेऊ शकत नाही जोपर्यंत सूर्यप्रकाश प्रकाश संश्लेषण होणार नाही तोपर्यंत. आणि पाणीच पाणी आहे, हे पूर्ण पीक म्हणजे हे जे तणनाशक आहे, हे जे तणकट आहे, हे पूर्ण सडून जातील आणि आपल्या पिकाची वाढ होऊनच राहिली. आणि पिकाची वाढ होणे आणि जे तणकट आहे ते खाली दबणे, एकदा पीक वाढलं की जमीन झाकून घेतली की सूर्यप्रकाश जाणार नाही जमिनीवर, म्हणजे तणकट होणार नाही, नाही का? हे बघा. आणि तणनाशक फवारताना एकच काळजी घ्यायची शेतकरी मित्रांनो, आपले पंप व्यवस्थित धुवून घेणे आणि पाणी स्वच्छ वापरणे, आणि याचा पी एच जो वाढवायचा आहे पाण्याचा, निंबू टाकणे, प्रति डब्याला एक निंबू, आणि निंबू चांगले आणायचे जसे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे तसे, चांगला रस असला पाहिजे. बघा पूर्ण येल वेल सबन खतम झाले.
आता बरेचसे कंपनी सांगतात एकरी आठ डबे फवाराची, तर दहा डबे फवारा शेतकरी मित्रांनो, तुम्ही दोन डबे जास्त फवारा एकरी. आणि पाण्याची मात्रा दीडशे लिटर फवारा शेतकरी मित्रांनो. तर सोळा लिटरचा पंप म्हटलं की एकशे साठ लिटर पाणी होते, पण एकशे साठ लिटर पाणी फवारलं जात नाही, कारण की पंप एकदम सोळा लिटर फुल भरत नाही. जर पूर्ण फुल भरला तर पंपाचं औषध अंगावर सांडते, आपल्याला त्याचं इजा होऊ शकते, औषध झोमते. तर थोडंसं अर्धा लिटर तरी कमी भरायचं, अर्धा एक लिटर, पंधरा लिटर पाणी भरलं सफिशियंट आहे शेतकरी मित्रांनो. पण वापरायचा सोळा लिटरचाच पंप, प्रेशर पंपानी फवारणी करू नका. पूर्ण खतम झालेला आहे खालपर्यंत, वरपासून तुम्ही व्हिडिओ बघितलेला आहे शेतकरी मित्रांनो, बघा. आणि आता जेमतेम पाण्याला चांगली सुरुवात झाली आहे, सगळीकडे चांगला ओलावा आहे. बंद्या महाराष्ट्रात पाणी आलं आहे या दोन तीन दिवसात. संध्याकाळी सहा तारखेपासून सहा सात आणि आजची आठ पाणीच पाणी आहे आणि चांगला ओलावा आहे. तर दोन दिवसांनी वयाने येऊन तुम्ही नक्की फवारणी करा, लवकरात लवकर करा, वीस दिवसाच्या आत फवारणी करा, तुम्हाला नक्की रिजल्ट मिळेल शेतकरी मित्रांनो. आणि पर्स तण nashk आणि क्विरीन हे दोन वेगवेगळे औषध मिक्स करूनच तुम्ही फवारणी करा, रिजल्ट बघा तुमच्या डोळ्यासमोर आहे. आता काही शेतकरी म्हणतात की हे हिरवं पडेल, तर पाहू आता, नाही हिरवं पडते का मरते. मी दररोज शेतामध्ये येत आहे, पाणी किती काही असो, कारण की आपल्याला रिजल्ट पाहायचा आहे. दररोज याच्यात परिवर्तन होत आहे, दररोज परिवर्तन होत आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपल्याला तणकट मरताना दिसत आहे दररोज बघा, पाणी पण दररोज येत आहे नाही. आता ह्या तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो नक्की शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फेसबुक पेजला फॉलो करणं मात्र विसरू नका शेतकरी मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, धन्यवाद.